खटाव तालुक्यातील शिरसवडी गावाच्या हद्दीत असलेल्या गोपुजवाडा जिल्हा परिषद शाळेत शिकत असणाऱ्या अंगणवाडी व दुसरीतील लहानग्या सख्या बहीण भावाचा कॅनॉलमध्ये बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक व हृदय हेलावून टाकणारी दुर्दैवी घटना 1 एप्रिल रोजी घडली होती. रिया व सत्यम बहीण भाऊ गोपुजवाडा जिल्हा परिषद शाळेत शिकत होते. 1 एप्रिलचा दिवस उजाडला, दोघेही शाळेत गेले, परंतु घरी परतलेच नाहीत. वडिलांनी शाळेत जाऊन चौकशी केली, परंतु तुमची मुले 11:15 वाजता शाळेतून गेल्याचे वर्गशिक्षक गुरव यांच्याकडून त्यांना समजले. शोधमोहीम सुरू झाली. अखेर दोघेही उरमोडी कॅनॉलमध्ये बुडाल्याची माहिती समजली आणि काही दिवसातच दोघांचे मृतदेह सापडले. या घटनेमुळे शिक्षण विभागाचा भोंगळ कारभार ऐरणीवर आला आहे. 28 मार्च रोजी प्राथमिक शिक्षण विभागाचे संचालक शरद गोसावी यांनी शासन निर्णय जारी केला होता की राज्यातील सर्व वेळा सकाळच्या सत्रात करण्याबाबतचा. परंतु 1 एप्रिलचा दिवस उजाडला तरी शाळेचे मुख्याध्यापक सखाराम लोखंडे, वर्गशिक्षक शैलेंद्र गुरव यांनी बदललेल्या वेळेची कोणतीही माहिती पालकांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर, फोन कॉलद्वारे आणि पालकांना समक्षही दिली नाही. या अगोदर शाळा 12:30च्या दरम्यान सुटायची.
मी हरिदास इंगळे, मुलाचा चुलता. त्या दिवशी जी घटना झाली ती आमच्या घरात अशी दुःखद घटना झाली, न भरून निघणारं नुकसान झालं आमचं. आणि ते जी काही शासन निर्णय झाला, GR निघाला आहे, ते आमच्या मुलाच्या पालकापर्यंत किंवा मुलाच्या वडिलापर्यंत अजिबात कळलेला नाही. त्यांनी फोन वगैरे मॅसेज वगैरे काहीच केलं नाही. आणि त्यांनी सांगायला पाहिजे होतं की बा शाळा 11:30ला सुटणार आहे किंवा 11:15ला सुटणार आहे, तर सकाळी सोडायला गेल्यानंतर सांगायला पाहिजे होतं. रोज 12:30ला सुटायची शाळा, त्या हिशोबानं आमचे भाऊ 12:30ला घ्यायला गेले आणि शाळा 11:15ला सोडलेली होती. तर ते सकाळी गेले तेव्हा सांगायला पाहिजे होतं, मॅसेज किंवा फोन पण नाही केला त्यांनी. तर ह्याच्यासाठी सर्व शिक्षक जबाबदार आहेत.
शासन निर्णयानुसार प्राथमिक शाळांची वेळ 11:15 वाजेपर्यंत झाल्याचे संबंधित शिक्षकांनी पालकांना सांगितलेच नाही. दिनांक 1 एप्रिल रोजी अंगणवाडीतील विद्यार्थिनी व इयत्ता दुसरीत शिकणारा विद्यार्थी पालकांच्या ताब्यात न देता बेजबाबदारपणे सोडून देण्यात आले. शिक्षकांची जबाबदारी असतानाही लहानग्यांना कोणाच्या भरोशावर सोडून देण्यात आले? शासन निर्णय पालकांपर्यंत का पोहोचवण्यात आला नाही? बदललेल्या वेळेची माहिती पालकांना का देण्यात आली नाही? यासह अनेक प्रश्न पालक व राज्यातील लोकांना सतावत आहेत. या प्रकरणी पालक आक्रमक झाले असून त्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. ते म्हणाले, सातारा जिल्हा परिषद प्राथमिकचे शिक्षणाधिकारी शबनम मुजावर, खटाव पंचायत समितीच्या गटशिक्षणाधिकारी सोनाली विभुते, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक सखाराम लोखंडे, वर्गशिक्षक शैलेंद्र गुरव यांच्यावर गुन्हे दाखल करून निलंबन करण्यात यावे.
तशी ही दुर्दैवी घटना असून यामध्ये शिक्षकांची पहिला हे असेल की त्यांनी काय करायला पाहिजे होतं, 12:30ला जी शाळा सुटणार आहे ती शाळा यांनी 11:15ला सोडली. सोडायच्या आधी त्यांनी वडिलांना किंवा घरातल्या कोणालाही कॉन्टॅक्ट करून त्यांना फोन करून सांगायला पाहिजे होतं की बाबा अशी शाळा लवकर सुटणार आहे आणि यामुळे तुम्ही मुलं घेऊन जावा. पण यांनी न काही सांगता यांनी 11:15ला शाळा सोडली. मुलं कोणाच्या ताब्यात कशी गेली काहीच माहित नाही. गेटच्या बाहेर पडल्यानंतर घरापर्यंत कशी पोहोचतील किंवा शिक्षकांनी घरापर्यंत नेऊन सोडायला पाहिजे, ह्याची काही व्यवस्था त्यांनी केली नाही किंवा सोडली नाही. पण अशी दुर्दैवी घटना दुसऱ्या कोणावर होऊ नये म्हणून यासाठी जिल्हा शिक्षण अधिकारी कोण असतील ते, गट शिक्षण अधिकारी तालुक्याचे आणि जे काही शिक्षक असतील हे गावचे, त्यांच्यावर निलंबनाची कारवाई ही झालीच पाहिजे की जेणेकरून यापुढे ही घटना, अशी दुर्दैवी घटना कोणावरती वेळ येऊ नये. यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष घातलं पाहिजे आणि यांना न्याय हा मिळालाच पाहिजे.
तर त्या मुलांचा दोन्ही घातपाताची शक्यता वगैरे तुम्हाला काय वाटतं?
घातपाताची शक्यता तर जे काय, पण ते मेन कारण असं आहे की त्यांना बाहेर सोडायलाच नाही पाहिजे होतं शिक्षकांनी. सोडलं तर कॉन्टॅक्ट त्यांनी आधी करायला पाहिजे होतं ना. टायमिंगला शाळा किती सुटते, 12:30ला सुटणारी शाळा 11:15ला सुटते, मग हे ते शिक्षकांनी पालकांना सांगितलं पाहिजे होतं. मग हे का न सांगितलं? जर सांगितलं असतं ते बरोबर पालक पोचलं असते, किंवा तुम्ही शिक्षकांनी GR असताना तुम्ही शिक्षकांनी घरी नेऊन सोडायला पाहिजे होती मुलं, ती मुलं सोडलीच नाहीत. मग ही जबाबदारी कोणाची? आणि आजपर्यंत घटना झालेली आज 5 दिवस झाले, आजपर्यंत संबंधित कोणी शिक्षक असतील, अधिकारी कोणीही घरापर्यंत पोहोचलेले नाही चौकशी करण्यासाठी. म्हणजे तुम्ही हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करताय का? जर असं करत असाल तर कोणी असतील, पालकमंत्री असतील, कोणी याकडे दुर्लक्ष करू नये. अशी घटना दुसऱ्या वेळ येऊ नये. जर तुम्हाला अशा घटना वाचवायच्या असतील तर याकडे लक्ष देऊन यांना न्याय मिळालाच पाहिजे.
जेणेकरून पुढील काळात अशा दुर्दैवी घटनांना सामोरे जावे लागणार नाही. हे प्रकरण वरिष्ठ पातळीवरून दडपण्याचा प्रयत्न सुरू आहे. वरिष्ठ अधिकारी संबंधितांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा घटना घडूनही जिल्हा परिषदेचा शिक्षण विभाग झोपेच्या सोंगेत असल्याचे पाहायला मिळत आहे. या प्रकरणी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांच्यापुढे कारवाईचे मोठे आव्हान असणार आहे. याशनी नागराजन चौकशी समिती स्थापन करण्यात आली असल्याचे सांगत असल्या तरी संबंधित शिक्षक व अधिकाऱ्यांवर कारवाई करणार की शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना वाचवणार याकडे जिल्ह्यातील पालकांसह विद्यार्थ्यांचे लक्ष
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.